अजितदादांचा आला गाडा, पालकमंत्री अजितदादांचा येणार गाडा.
बीड शहरातील अनेक भागामध्ये अतिक्रमण होते आणि हे अतिक्रमण हटवण्यात आलेले आहेत. मात्र हे अतिक्रमण होते का नाही हा न- मोठा मुद्दा आहे. यामध्ये काल रात्रीपासूनच नगरपालिकेने मोठा बडगा चालू केलेला आहे आणि हे आदेशच बीडच्या पालकमंत्री म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. आणि अ, काल रात्रीपासून हा सगळा बडगा चालू आहे. अनेक अतिक्रमण अनेक भागातील काढलेले या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र ह्या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी अ, श रस्त्यावर उतरून आंदोलनं सुरू केलेली आहेत. तेच कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. अ, गणेश ढवळे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आंदोलन करतायत, अतिक्रमण हटवणं हे चांगलं की वाईट हा प्रश्न पहिल्यांदा पडतो आणि त्यामध्ये तुम्ही आता अतिक्रमण हटवलंय याच्या विरोधात आंदोलन करतायत, काय सांगाल?
बीड शहरामध्ये ज्या ठिकाणी वाहतुकीस अडथळा निर्माण होतो किंवा अपघाताला निमंत्रण आहे त्या ठिकाणचे अतिक्रमण काढले पाहिजे या मताचे आम्ही आहोत. यासाठी आम्ही वारंवार आंदोलन केले आहेत. त्याचबरोबर बीड शहरामध्ये मोठ्या पुढाऱ्यांचे, धनदांडग्यांचे बिंदुसरा नदीमध्ये मोठमोठाले प्लॉट टाकले जातात. त्या ठिकाणी तक्रार करून सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही, अतिक्रमण काढले जात नाही. आज या ठिकाणी पाहिलं तर नगर रोड शासकीय कार्यालयासमोर जे बाहेरचे नागरिक येतात त्यांना चहा पाण्याचं, नाश्त्याचं किंवा जे सर्वसाधारण जे हातावर दररोज ज्यांचं पोट भरणारे, ज्यांचे चार चाकी गाडे आहेत, ते गाडे किंवा टपऱ्या अगदी नगर परिषद प्रशासनानं पालकमंत्री अजितदादा यांची मर्जी राखण्यासाठी अगदी उचलून मोडून तोडून घेऊन गेलेले आहेत. आमचं असं म्हणणं आहे की संविधानानुसार न्याय सर्वांना समान पाहिजे. या ठिकाणी जर अतिक्रमण काढलं असेल तर बीड शहरामधले जे जे अतिक्रमण आहेत धनदांडग्यांचे पुढाऱ्याचे किंवा बिंदुसरा नदीमधले सगळे अतिक्रमण काढण्यात यावे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या नगर रोडवरील जे गोरगरीब जे होते त्यांचे जे पानटपरी असेल किंवा चहाचं हॉटेल असेल ते अगदी नालीच्या आतल्या बाजूला होते, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा वाहतुकीचा अडथळा नव्हता किंवा कुठल्याही प्रकारचं अपघाताला निमंत्रण नव्हतं. ह्या गोरगरिबांचं त्यांचं कुटुंब त्याच्यावर चालत होतं. मग आमचं असं म्हणणं आहे जर अतिक्रमण काढायचं असेल, अजितदादा पवारमध्ये एवढी हिंमत असेल आणि सी ओ नीता अंधारे यांना खरंच कारवाई करायची असेल किंवा आपले पोलीस अधीक्षक बीड आणि अविनाश पाठक यांना, तर बीड शहरातले संपूर्ण अतिक्रमण काढावा. आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांची खरंच पाठ थोपटो आम्ही त्यांची.
नक्कीच यामध्ये पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील अनेक नगरपालिकेच्या विषयाचे जे काही प्रश्न आहेत ते नेहमी प्रलंबित पाहायला मिळतात. मात्र अतिक्रमणाबाबत नगरपालिके इतकी ताकदीने पुढे येते, काय म्हणणार, काय सांगाल, काय सांगाल?
हा बीड जिल्हा तर खरं तर सुशिक्षित बेकारांचा जिल्हा आहे. इथं हाताला काम नाही आहे, पोटाला दाम अन्न नाही आहे, अशी परिस्थिती असताना काही लोक आपले उपजीविका भागवण्यासाठी रोडच्या बाजूनं ते ट्रॉफिकला न अडथळा करता आपली उपजीविका भागवतात आणि ह्या नगरपालिकेचा हातोडा हा त्यांच्याचवरती पडला जातो. खरं तर बीड शहरामध्ये अतिक्रमणाचा हा खूप मोठा विषय आहे आणि त्या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये आम्ही बऱ्याच दिवसापासून आंदोलनं करतो, पण ज्या दिशेकडे बिंदुसरा असेल, मोठमोठ्या धनदागड्यांचं अतिक्रमण केलेलं असेल, रस्त्यावरती मोठमोठ्या बिल्डिंगा बांधलेल्या असतील, जिथं पार्किंगची व्यवस्था केली त्याच्यामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स खोललेले असतील, अशा धन धनगाड्यावरती ही नगरपालिका कधीही कारवाई करत नाही. परंतु आता अजितदादा उपमुख्यमंत्री व पालकमंत्री असताना त्यांना दाखवण्याचं काम की बीड शहरामधील हे नगर मुख्याधिकारी आणि येथील यंत्रणा त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की आम्ही किती तत्पर आहोत. पण यांची तत्परता ही फक्त हातावर पोट भरणाऱ्या गोरगरिबांच्या झोपड्यावरतीच पडते. जसं पाठीमागं राजाचा गाडा आला तर गरिबाचे घरं मोडा, तसंच आज बीड जिल्ह्या बीड शहरामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पालकमंत्री हे येणार आहेत म्हणून सगळ्या गरिबांचे झोपडे तोडण्याचं काम आणि हातावरलं पोट भरण्याचं दुकानं टपऱ्या असतील हे मोडण्याचं काम केलं जातंय. खरंच अतिक्रमण हटवायचं असेल तर सर्व शहरातील अतिक्रमण हटावं, त्यावेळेस आम्ही ह्या अधिकाऱ्यांची पाठ थापतो.
नक्कीच यामध्ये काय सांगाल की काय अजितदादांना सांगाल तुम्ही एक सर्वसामान्य आणि यामध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणून, कारण या ठिकाणी अतिक्रमण हटवलेले आहेत आणि तुमचा काय संदेश असेल आपल्या बीडच्या पालकमंत्र्यासाठी?
मी एक छोटा सामाजिक कार्यकर्ता आहे आणि अजितदादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री आहेत. त्यांच्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे हे पूर्ण महाराष्ट्राने समग्र बघितलेलं आहे. या त्यांच्या घेतलेल्या निर्णयाचं मी स्वागतच करतो. बीड शहरामध्ये जे अतिक्रमण त्यांनी काढलेलं आहे याचं स्वागत करतो. मात्र बीड शहरामध्ये बार्शी नाका असेल ते जालना रोड आणि इकडं बशीरगंज असेल ते इकडं नगर रोड, या पूर्णपणे रोडचं त्यांनी फक्त दिखाव्यासाठी अतिक्रमण काढलेलं आहे. माझा अशी दादांना सांगू इच्छितो की तुम्ही बीडचे पालकमंत्री आहात, सर्वांना संविधानाप्रमाणे समान न्याय द्या आणि बीड शहरातील पूर्ण गल्लीबोळातील अतिक्रमण पाठवा काढा, तरच तुम्ही बीडचे पालकमंत्री आहात आणि तुम्ही बीडची बारामती करता असं या ठिकाणी सर्वसामान्याला वाटतं.
नक्कीच काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी अतिक्रमण काढलेले आहे, आंदोलन करतायत, काय सांगाल?
आम्ही वारंवार आंदोलन करतो, जो यांनी जे अतिक्रमण हटवायसाठी आम्ही वारंवार त्यांच्या मागं आहे, पण ह्या टपऱ्यामध्ये आणि गाड्यामध्येच ह्यांचं अतिक्रमण गुंतलंय का असं मला दिसून येत आहे. आणि ह्या चोट्ट्यांनी जे आहेत हे ह्यांना सहकार्य करतात, ह्यांना फक्त रस्त्यावरले टपरी आणि गाडे हेच दिसतात का? अतिक्रमण काय आहे ह्यांना माहितीसुद्धा नाही म्हणा. आणि तर त्यामुळं त्यांना अतिक्रमण माहिती आहे तर आमच्या आंदोलन जे आहेत आणि निवेदन जे आहेत त्यावर तात्पुरतं फक्त बघून हे नाही करायला पाहिजे, तर त्यांच्यावर कारवाई करा म्हणा.
न- नक्की अ, यामध्ये जर पाहायला गेलं तर अनेक जण ज्यांचं अ, जे काय पोट अ, आहे ज्याच्यावर ज्या गाड्यावर आहे ते आपल्यासोबत आहेत. अ, तुमचा का कशाचा गाडा होता, काय सांग?
चहाचा गाडा होता माझा.
चहाचा गाडा होता.
हा, चहाचा गाडा होता माझा.
तुम्हाला अगोदर आदेश दिले होते?
न नाही दिले, काय नाही दिले आदेश बिदेश काय.
अचानक काढला?
अचानक काढतं रात्री थोडं लय मोठं नुकसान केलं सर.
आता किती नुकसान केलंय नगरपालिका? किती अंदाजे किती झालंय नुकसान?
बरं, वीस वीस एक गाड्या झाल्या नुकसान बरे.
बरं, ह्याच्यामध्ये आता तुमचं रोजचं दिनचर्या त्याच्यावरच होती का?
हा, त्याच्यावर होती.
आता पालकमंत्र्याला काय म्हणता तुम्ही, काय अपेक्षा करता?
आता लेकरं आता त्यांना त्यांना सांगू ना काही ना काही. हो.
तर नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये आता पालकमंत्री अजित पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहे. आत्तापर्यंत नगरपालिकेकडं अनेक क- सामाजिक कार्यकर्त्यांनी अ, या ठिकाणी प्रश्न मांडलेले, ते कधीच पूर्ण झालेले नाहीत. मात्र अतिक्रमण म्हणलं की एका रात्रीमध्ये हे सगळे अतिक्रमण हटवल्या जातात. यामध्ये सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांचं या ठिकाणी हेळसांड होते, त्यांचं अनेक नुकसान होतं. यामध्ये नेमकं आता अजित पवार यांना सामाजिक कार्यकर्त्यांनी संदेश दिलेला आहे आणि हे ते काय आता त्या संदेशावर अंमलबजावणी करणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.